या ठिकाणी मी म्हटल्याप्रमाणे कोकण विभागाची लेखा आणि कोषागारची जाहिरात आलेली आहे. पदाचं नाव कनिष्ठ लेख लेखापाल आहे. ओके, वेगवेगळ्या विभागामध्ये ऑलरेडी जागा निघालेल्या आहेत, त्याचे फॉर्म भरायचे चालू आहेत, तुम्हाला तेही फॉर्म भरता येईल. आणि या ठिकाणी मात्र जागा चांगल्या आहेत, एकशे एकोण एकोणऐंशी पदं आहेत. बघा, ते मुख्य सेविकेला आपण एकशे दोन पदांसाठी किती मेहनत घेत आहेत विद्यार्थी मैत्रिणी लक्षात घ्या, किंवा आपण कंबाईनला तिकडे तिकडे किती मेहनत घेतो तेही लक्षात घ्या. या ठिकाणी एकशे एकोणऐंशी पदं म्हणजे चांगली संधी आहे असं मी म्हणेन निश्चितपणे. आणि अशा जागा निघत राहणार आहे, विभागवाईज जागा आहे, एकूण पाहिल्या तुम्ही तर ते जागा जास्त जात आहेत, बरोबर. एकशे एकोणऐंशी पदं या ठिकाणी आहेत. आपल्याला बघायचंय, हा फॉर्म भरायचा आहे कोकण विभागाचा, कधीपासून कधीपर्यंत डेट आहे, काय करावं लागेल सगळं थोडक्यात घेणार आहे मी. त्याच्या याच्या आधी इतर परीक्षा ज्या लेखा विभागाच्या आहेत, रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर या युट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही त्यावरचे व्हिडिओज बघू शकता जाहिरातींचे, आणि त्याची तयारी कशी करायची, काय करायचं. abhyas katta ॲप्लिकेशनवर आपण बॅच सुद्धा सुरू केलेली आहे, खूप सारे विद्यार्थी मित्र जॉईन होत आहेत, तुम्हीही होऊ शकतात. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. कोकण भवन सीबीडी बेलापूर या ठिकाणी मुख्यालय आहे. ईमेल I D सुद्धा आहे यांचा, तोही तुम्ही काही तुम्हाला अडचण आली तर दूरध्वनी क्रमांक सुद्धा आहे. तीस एकला ही या ठिकाणी तीस एकची या ठिकाणी जाहिरात आहे. बघा, Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर या ठिकाणी कनिष्ठ लेखापाल आणि कोकण विभागामध्ये कोणकोणते जिल्हे येतील ते एकदा लक्षात घ्या. ठाणे हा जिल्हा आहे, पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. ओके, कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील पद जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पोस्टिंग भेटेल, आता सांगतोय, या विभागाच्या बाहेर तुमची पोस्टिंग नसणार, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. पुढे हा इथे फॉर्म इतर भरू शकतात का? मराठवाड्यातले, विदर्भातले, पुणे विभागातले विद्यार्थी, यस, सगळे महाराष्ट्रातले फॉर्म भरू शकतात या ठिकाणी. आता इथे तुम्हाला पेमेंट काय आहे, सातवा वेतन आयोग आहे, एस दहा आहे. या ठिकाणी तुम्हाला एकोणतीस हजार ते ब्याण्णव हजार ही जी श्रेणी आहे, जवळपास चाळीस हजाराच्या पुढेच पेमेंट या ठिकाणी पडणार आहे. त्याच्यानंतर एकूण पदे एकशे एकोणऐंशी ते बघताय तुम्ही. आता तारखा सगळ्यात महत्वाची आहे, बघा तारखा नोट डाऊन करून ठेवा, ज्यांना फॉर्म भरायचा आहे, ज्यांना पोस्ट काढायची आहे त्यांच्यासाठी. चार दोन दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी संध्याकाळच्या सतरा वाजल्यापासून ओके फॉर्म सुरू होईल. अंतिम दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत असेल. याच्यात आणखी पुढे काय करायचं मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, फॉर्म कसा भरायचा, काय डॉक्युमेंट्स कोणती, त्यावर मी बोलणार आहे. परीक्षा शुल्क भरायचा अंतिम दिनांक सहा तीन आहे आणि परीक्षेचा दिनांक आणि कालावधी नंतर सांगण्यात येईल. ही वेबसाईट जी आहे ती तुम्ही फॉलो करत राहायची. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक सुद्धा देतो. बघा, आरक्षण कोणाकोणाला आहे? महिलांना, प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना, माजी सैनिकांना, अनाथांना, दिव्यांग, पदवीधर, अंशकालीन भूकंपग्रस्त प्रकल्प, म्हणजे सगळ्यांनाच या ठिकाणी जागा दिसत आहेत. त्यामध्ये एस सी साठीच्या जागा आहेत, एस टीच्या जागा दिसत आहेत, विमुक्त जाती अ, ब, क, विमुक्त जाती अ आहे, भटक्या जमाती अ ब ब क ड आहे, इतर मागास प्रवर्ग आहे, विशेष मागास प्रवर्ग आहे, आर्थिक दुर्बल घटक आहे, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग आहे आणि अराखीव सुद्धा या ठिकाणी आहेत. ओके, म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे उभं आणि आडवं आडवं आरक्षण तुम्हाला या ठिकाणी दिसतं आहे. ओके, तर इथे या सगळ्या जागा तुम्ही तुमच्या ज्याच्यामध्ये बसतायत त्या किती जागा आहेत ते तुम्ही बघून घेऊ शकतात. दिव्यांगांना सुद्धा सात जागा आहेत, अनाथांना दोन जागा आहेत. आता अनुसूचित जातीच्या महिलांना या ठिकाणी तुम्ही दहा जागा बघतायत, हे ओबीसीच्या महिलांना अकरा जागा बघतायत, जनरलला या ठिकाणी अकरा जागा आहेत, इकडे अनुसूचित जमातीसाठी जनरलला पाच जागा आहेत, महिलांना चार आहेत. म्हणजे प्रत्येकाला बघा ईडब्ल्यू एस मध्ये तुम्ही बघताय तिथे आठ जागा आहेत जनरलमध्ये, महिलांना सहा आहेत. हे जे सामाजिक आणि शैक्षणिक मागास मराठा आरक्षण जे आहे तिथेही तुम्हाला जागा दिसत आहेत, प्रत्येक ठिकाणी जागा आहे. अंशकालीन पदवीधरांना, भूकंपग्रस्तांना, प्रकल्पग्रस्तांना सुद्धा काही ठिकाणी जागा दिसत आहेत, तुम्ही हे बघू शकतात. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, आता इथे अनाथांसाठी प्रवर्ग संस्थात्मक संस्थाबाह्यसाठी एक एक जागा तुम्हाला दिसत आहेत, दिव्यांगांसाठी जी जागा दिसत आहेत त्याच्यामध्ये कोणते दिव्यांग ते सगळे मी तुम्हाला पीडीएफ देणार आहे. abhyas katta नावाचा ऍप्लिकेशन आहे किंवा abhyas katta नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, दोघांचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथे तुम्हाला सगळे भेटेल. बघा फॉर्म भरताना नीट भरायचं आहे, त्यांनी सरळ सांगितलंय, चुकीचं काही झालं तर तुम्हाला त्या ठिकाणी हे करण्यात येईल. वयाच्या पुराव्यासाठी जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा माध्यमिक एस एस सीचं प्रमाणपत्र किंवा वय व अधिवासाबाबतचं एक प्रमाणपत्र तुमचं ग्राह्य धरण्यात येईल. याच्यापैकी काहीही एक चालू शकतं. मी डॉक्युमेंटवर एक वेगळा व्हिडिओ सुद्धा याचा बनवणार आहे, तुम्ही तो बघू शकतात. अर्हता काय आहे बघा, इथे तुम्हाला एकतर सगळ्यात आधी ना काय करायचंय, स्वतःचं प्रोफाईल तयार करायचं ते वेबसाईटवर जाऊन, अर्ज सादरीकरण आहे आणि शेवटी परीक्षा शुल्क, आणि याच्यात केंद्राची निवड सुद्धा महत्वाची आहे. तीन केंद्र तुम्हाला निवडता येणार आहे. केंद्र निवड केली तर तुमचं कुठेही सेंटर येऊ शकतं, तो एक मुद्दा महत्वाचा आहे. न्यू रजिस्ट्रेशन तुम्हाला आधी करावं लागेल, तुमचा मेल I D आणि मोबाईल नंबर व्यवस्थित टाका, जो चालू आहे ज्याला रिचार्ज करतो आपण ते टाका, नाहीतर मग आता माहित तुम्हाला रिचार्ज नाही केलं की लगेच ते बंद होतं, इनपुटही बंद होतं, याच्यातले येणारे इन्कमिंग सुद्धा बंद होतात. त्यामुळे थोडंसं जे आपलं चालू आहे ते मेल I D सुद्धा त्याचा आपल्याकडे ऍक्सेस आहे का एकदा चेक करून बघा, नाहीतर मग पासवर्ड विसरलोय, काहीच माहित नाहीये. तीन केंद्र निवडायचे आहेत तुम्हाला त्या ठिकाणी त्यानुसार. आणि सगळ्यात महत्त्वाचं फोटो आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करणे, किंवा जे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करताय तेव्हा तेच डॉक्युमेंट अपलोड करतोय, सगळं त्या नेट कॅफेवाल्याच्या भरोश्यावर बसू नका. त्याला पैसे दिले शंभर रुपये दोनशे रुपये फॉर्म भरायचे म्हणजे माझं काम संपलं, अजिबात नाही. तुमचाच फोटो आहे का, तुमची स्वाक्षरी आहे का, त्या साईजमध्ये आहे का, सगळ्या बाबी तुम्हाला सुद्धा ते बाजूला बसून करायचे किंवा स्वतःही तुम्ही हे फॉर्म भरू शकतात नेट कॅफेवर जाऊन. ओके, किंवा मोबाईलवर सुद्धा हे भरता येईल तुम्हाला डेस्कटॉप मोडमध्ये, क्रोममध्ये, फक्त इंटरनेट वगैरे व्यवस्थित असेल तर इथे तुम्हाला पीडीएफ वगैरे बनवता येते केबीमध्ये, जे हुशार आहेत तुमच्यातले ते भरतील. टेक्नोशावी जे आहेत ते. कनिष्ठ लेखापाल खुला हजार, राखीव नऊशे फीस आहे, रिफंड नाही आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी जर बघितला चार दोन पासून ही सुरुवात आहे, सूचना आहे. अर्ज इंग्रजी आणि मराठीमध्ये असला तरी इंग्रजीमध्ये तुम्ही अर्ज भरावा असं म्हटलेलं आहे, मराठीमधला आपोआप येईल त्या ठिकाणी. त्याच्यानंतर आणखी एक महिलांसंदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. दहावी जे आहे अथवा तत्सम प्रमाणपत्रावरच्या नावाप्रमाणे अर्ज भरावा. दहावीचं जे तुमचं सर्टिफिकेट हे आहे मार्कशीट त्याच्यानुसार भरा. नाव जर बदललं असेल त्याच्यानंतर किंवा कोणताही बदल झाला असेल तर त्या संदर्भात तुम्हाला राजपत्राची प्रत तसेच विवाहित महिलांनी राजपत्र किंवा सक्षम प्राधिकारी यांनी दिलेलं विवाह नोंदणी प्रमाणपत्र लागेल तुम्हाला. आणि कधी लागेल हे नंतर लागेल पडताळणीच्या वेळेस. म्हणजे तुम्हाला विवाहित महिलांनी ना राजपत्र करून घ्या किंवा तुमचं जर विवाहाचा दाखला निघलेला असेल तर बेस्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्यांचं नावात बदल आहे त्यांचं राजपत्र. पत्रव्यवहारासाठी स्वतःचा पत्ता लिहा. ओके, इतर पत्ते देऊ नका. इतर बऱ्याच बाबी आहे, तुम्हाला जे तुमचं ओरिजिनल आहे तेच त्या ठिकाणी हे करा, चुकीची माहिती करू नका, कारण की व्हेरिफिकेशनच्या वेळेस जर त्या ठिकाणी काही तुम्हाला डिफरन्सेस आढळले तर त्या ठिकाणी जॉईनिंग भेटणार नाही. सिलेबस सेम आहे, जे आधीच्या महिला याच्यासाठी आपण लेखा कोषागारसाठी सांगितलं तेच मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी. म्हणजे थोडक्यात तुम्ही जे आता समाज कल्याणची जे विद्यार्थी मित्र मैत्रिणी तयारी करतायत, तलाठीची जे तयारी करतायत, वनरक्षकची जे तयारी करतायत, सेम सिलेबस आहे, वेगळं काही करायची गरज नाही. पंचवीस पंचवीस प्रश्न, पन्नास गुण, लेवल तीच, इकडे जी के आणि बौद्धिक चाचणीमध्ये पदवी आणि इकडे बारावीची लेवल आहे. एकशे वीस मिनिटांचा हा पेपर असणार आहे. ओके, पुढे कम्प्युटरवर ही परीक्षा राहील. नॉर्मलायझेशन पद्धत आहे, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर असल्यामुळे तो एक मुद्दा आहे, त्याच्यावर मी वेगळं बोललोय विषय, याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक खाली टाकतो. सगळ्या लेखा आणि कोषागारच्या सगळ्या या कनिष्ठ लेखापालच्या सगळ्या जिल्ह्यांसाठी विभागासाठी हाच सिलेबस आहे. मराठी, इंग्रजी, राज्यघटना, जी के मध्ये इतिहास महाराष्ट्र भारत, ओके, भूगोल महाराष्ट्र भारत, पर्यावरण, मी याच्यावर वेगळा व्हिडिओ टाकलेला आहे, तुमच्या बॅचमध्ये टाकून देईल मी लेखापालच्या. विज्ञान तंत्रज्ञान आहे, अर्थशास्त्र नियोजन आहे, विकास अर्थशास्त्र आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, त्याचा मी बुक लिस्टचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. आदिवास लागेल तुम्हाला certificate of age, nationality and domicile जे आहे हे तुम्हाला या ठिकाणी सादर करणं आवश्यक राहील. फार महत्वाचा मुद्दा आहे, महत्वाचा मुद्दा आहे. आणि हे व्यवस्थित ही पीडीएफ तुम्हाला आणखी एकदा वाचायची आहे, तुम्हाला ॲपवर आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला मी टाकून देतो किंवा तुम्ही वेबसाईटवरून सुद्धा घेऊ शकतात. वयोमर्यादा जनरल अमागासाठी अडतीस आहे, मागासवर्गीय दुर्बल घटक आणि अनाथांसाठी त्रेचाळीस आहे, दिव्यांगांसाठी पंचेचाळीस आहे, इतर सगळ्यांसाठी जवळपास पंचेचाळीस आहे, अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी पंचावन्न, ते एक लक्षात घ्या. शैक्षणिकमध्ये काय आहे, सगळ्यात महत्वाचं तुमच्याकडे पदवी असली पाहिजे, बी ए, बी एस सी, B com काहीही चालेल. ओके, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा तांत्रिक अर्हता या ठिकाणी फार महत्वाची, ती म्हणजे टायपिंग असलं पाहिजे तुमचं. एक तर तुमचं तीस शब्द प्रति मिनिट मराठीचं असावं किंवा म्हटलं या दोन्हीपैकी एक चालतं कोणतंही, किंवा इंग्रजीचं चाळीस शब्द प्रति मिनिटचं त्या ठिकाणी प्रमाणपत्र असावं संगणक टंकले टंकलेखनाचं किंवा शासकीय वाणिज्य. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कोणतरी मला एक प्रश्न विचारला होता की कम्प्युटरवरचं चालेल का, तर येस, ते सुद्धा चालू शकतं. आणि तो शेवटचा जो दिनांक असणार आहे अर्ज भरण्याचा त्याच्या आधीच असलं पाहिजे. संगणकाच्या बाबतीत बघा, आता तुम्हाला हा एक जी आर जो आहे ना तो महत्वाचा आहे. तुम्ही तो जी आर स्वतंत्रपणे डाउनलोड करू शकता. दोन हजार तीनचा जी आर की एम एस सी I टीच्या सोबत आणखी कोणते कोर्सेस चालू शकतात. ओके, म्हणजे इथे तुम्ही D O E A C C सोसायटीचा अधिकृत जे सी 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 आहे किंवा ओ स्तर, ए स्तर किंवा बी स्तर, त्याच्यापैकी कोणतीही परीक्षा, आणि इथे किंवा किंवा दिलंय कोणतं तरी एक, किंवा M S C I T किंवा मग इतर इतर जे आहे, हा जो शासन निर्णय आहे तुम्हाला बघा, शासन निर्णय क्रमांक वगैरे दिले, तुम्ही महा जी आर नावाची जी वेबसाईट आहे असं सर्च केलं, ज्यांचं M S C I T नाही आणि इतर काहीतरी आहे ते तिथे त्या जी आर मध्ये सगळं बघू शकतात. आणि पुढचा मुद्दा इथे जो आहे तो म्हणजे वित्त विभागाचा जो दोन हजार चोवीसचा नियुक्तीपूर्वी संगणक प्रमाणपत्र धारण केलं नसल्यास शासन निर्णय जो एकोणीस तीनचा आहे त्यानुसार दोन वर्षाच्या आत धारण करणे आवश्यक राहील असं एक म्हटलेलं आहे. आता एक कोणाकोणाला लागू आहे ते जरा बघा. ओके, दोन वर्षाच्या आत, कारण की सगळ्यांना लागू आहे की नाही ते एक बघणं गरजेचं आहे. लेखा आणि कोषागार कनिष्ठ लेखापालची जाहिरात ही आलेली आहे, त्यासाठीची आपली स्पेशल बॅच चालू आहे. हा नंबर आहे, तुम्हाला काही माहिती किंवा या बॅचची लिंक पाहिजे असेल तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. ओके, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, आपली बॅच चालू आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. परीक्षा होईपर्यंत तुमची बॅच चालू राहील. तुम्ही किती कालावधी घेतायत यानुसार तुमचं ठरेल, पण एक तीन चार महिन्याची तुम्ही कमीत कमी त्या ठिकाणी ती घेतली तर मला वाटतं तुमचं कव्हर होऊन जाईल. चला थांबूया. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा ज्यांचं टायपिंग झालंय आणि पदवी झालेली आहे. थांबूया या ठिकाणी, धन्यवाद.